एका छोट्या खेड्यात लग्नाचं वातावरण खूप आनंदी होतं. घराच्या अंगणात शहनाई वाजत होती, पाहुणे जेवणाचा आस्वाद घेत होते आणि नवविवाहित वधू आपल्या आयुष्याच्या नव्या प्रवासासाठी तयार होत होती. पण अचानक त्या मुलीच्या वडिलांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा उमटल्या. त्यांना अशी बातमी मिळाली होती ज्याने त्यांचं पूर्ण जग ढवळून निघालं. ते लगेचच आपल्या मुलीला वधूच्या वेशात घेऊन D S P Anjali Deshmukh यांच्या ऑफिसमध्ये पोहोचले. D S P Anjali Deshmukh यांच्यासमोर ते रडायला लागले आणि म्हणाले, मॅडम, कृपा करून माझ्या मुलीची इज्जत वाचवा. त्यावर D S P Anjali Deshmukh विचारतात, नेमकं प्रकरण काय आहे? तुम्ही इतके चिंतित का आहात? या वधूला ऑफिसमध्ये का घेऊन आला आहात? आणि तुमची या मुलीची इज्जत भले कशामुळे धोक्यात आली आहे? त्यावर तो व्यक्ती मोठ्याने रडत म्हणतो, मॅडम, आज माझ्या मुलीचं लग्न होतं आणि आजच तिची इज्जत लुटली जाणार आहे, म्हणून मी तिला लग्न मंडपातून थेट तुमच्याकडे घेऊन आलो आहे. आता मला फक्त तुमच्यावर विश्वास आहे. आमची मदत तुमच्याशिवाय कोणीही करू शकत नाही. त्या व्यक्तीच्या बोलण्यावर डी एस पी, जे स्वतः महिला आहेत, विचारतात, नेमकं काय झालंय? सगळी गोष्ट आम्हाला सांगा, तेव्हाच आम्ही तुमची मदत करू शकतो. तेव्हा तो व्यक्ती D S P Anjali Deshmukh यांना सगळी हकीकत सांगतो. सगळं ऐकल्यानंतर D S P Anjali Deshmukh यांना धक्का बसतो. त्यांच्या अंगावर काटा उभा राहतो. ते विचार करतात, अजूनही या देशात अशा प्रकारचे दरिंदे आहेत. यानंतर D S P Anjali Deshmukh ताबडतोब कारवाईसाठी निघतात, पण त्यांच्याबरोबर असं काही घडतं की ते पाहून कोणाच्याही पायाखालची जमीनच सरकावी. मित्रांनो, एका खेड्यात एक मोठा दबंग व्यक्ती राहत होता. त्याची दबंगाई अशी होती की संपूर्ण गावात फक्त त्याचं साम्राज्य चालत असे. गावातील लोक त्याच्या भीतीपोटी त्याचा ऐकत असत. गरीब आणि कमजोर लोकांवर त्याचा पूर्ण ताबा होता. गरीब लोकांना पैसे लागले की तो त्यांना पैसे तर देत असे, पण त्या बदल्यात त्याच्या शेतांवर आणि घरांवर त्यांच्याकडून काम करून घेई. त्याच्या या वागण्यामुळे गावातील गरीब लोक त्याचे मजूरच बनले होते. दबंग व्यक्ती स्वतःच्या मनमानीने वागे आणि गावातील लोकांना त्याच्या प्रत्येक गोष्टी मान्य कराव्या लागत. गावातील लोक त्याला विरोध करू शकत नव्हते. गावात जी कुठली मुलगी त्याला आवडायची तिच्याशी तो चुकीचं वर्तन करी. गावात एखादी सुंदर मुलगी दिसली की तो तिला तातडीने आपल्या घरी बोलावून घेत असे. मुलगी यायला तयार नसेल तर तो तिला जबरदस्तीने नेई आणि तिच्याशी चुकीचं वर्तन करी. गावातील लोक त्याच्या विरोधात काहीही करू शकत नव्हते. त्याची गुंडगिरी एवढी वाढली होती की गावात फक्त त्याचाच धाक होता. गावातील लोक त्याच्या भीतीने त्याचा ऐकत असत. गरीब वर्गावर त्याचा पूर्ण ताबा होता. तो गावाचा मालक बनून राहत होता.
त्याच्या परवानगीशिवाय गावात कोणतंही काम होत नसे. त्याने गावातील लोकांना नोकरासारखं वागवलं होतं. जणू तो आपल्या इशाऱ्यावर संपूर्ण गाव चालवतो. जो कोणी त्याला विरोध करायचा प्रयत्न करायचा त्याला मोठी शिक्षा मिळे आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाला तो खूप त्रास देई. त्याच्या भीतीपोटी कोणीही त्याच्या विरोधात जाऊ शकत नव्हतं. त्याच्याकडे खूप मोठी ताकद होती. त्याच्याकडे अनेक माणसं होती जी त्याला मदत करत. जर एखाद्या गरीब व्यक्तीने त्याच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर तो त्याला गावाच्या चौकात सगळ्यांसमोर शिक्षा देई. त्याने आपल्या गावात असा नियम तयार केला होता जो प्रत्येक नवविवाहित मुलीसाठी वाईट स्वप्नासारखा होता. गावात जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होत असे तेव्हा विदाईच्या आधी तो तिला आपल्या घरी बोलावून घेत असे आणि तिच्यासोबत पहिली रात्र घालवत असे. त्याने आपल्या गावात ही अमानवीय प्रथा सुरू केली होती. जोपर्यंत तो वधूसोबत एक रात्र घालवत नसे तोपर्यंत तिची विदाई होऊ देत नसे. तो जबरदस्तीने वधूसोबत रात्र घालवत असे आणि त्यानंतरच नवविवाहित जोडप्याची विदाई होई. त्याच्या परवानगीशिवाय कोणतीही मुलगी सासरी जाऊ शकत नव्हती. या अमानवीय नियमामुळे संपूर्ण परिसर भीती आणि असहाय्यतेच्या जाळ्यात अडकला होता. त्याच्या माणसाचं नेटवर्क इतकं मजबूत होतं की प्रत्येक गाव आणि शहरात त्यांनी लक्ष ठेवलं होतं की कुठल्या गावात त्याच्या परवानगीशिवाय लग्न होत आहे का. ते हेही खात्री करायचे की कोणी त्याच्या विरोधात पाऊल उचलत आहे का. त्याची माणसं प्रत्येक गाव आणि शहरात फिरून बघायचे की कोणी असा व्यक्ती आहे का की जो त्याच्या आज्ञेचं पालन करत नाही. जो कोणी त्याच्या मर्जीनुसार वागण्याचा प्रयत्न करत नसे त्याला अतिशय निर्दयपणे शिक्षा दिली जात असे. लोक इतके घाबरले होते की त्याच्या विरोधात बोलायचीही हिंमत करत नव्हते. हे सगळं वर्षानुवर्ष चालत होतं. प्रत्येक गाव आणि शहरात जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होत असे तेव्हा तो दबंग आपली अटी लादत असे. तीस नाही, साठ नाही, तर एकशे चाळीसहून अधिक मुलींशी त्याने चुकीच्या पद्धतीने संबंध प्रस्थापित केले होते. लग्नाच्या दिवशी प्रत्येक कुटुंबाच्या मनात आनंदाऐवजी भीती आणि अपमान भरलेला असे. कोणत्याही मुलीची विदाई दबंग बलवंतरावाच्या मर्जीनुसारच होत असे. लोक त्याच्या या निर्दयी वागण्यामुळे खूप त्रस्त झाले होते, पण त्याचा प्रभाव आणि भीती इतकी होती की कोणीही त्याला तोड देण्याची हिंमत करत नव्हतं. जो कोणी त्याचा ऐकत नसे त्याचा परिणाम खूपच भयानक होत असे. त्याची दहशत आता एका गावापुरती मर्यादित राहिली नव्हती. पूर्ण प्रदेशात त्याच्या दबंगाईचा असा आलम होता की लोक आपल्या मुलीचं लग्न ठरवण्याआधीच घाबरू लागले होते.
त्यांना असं वाटायचं की जर त्याला कळलं तर काय होईल. त्याच्या मनमानी आणि त्याच्या माणसांच्या निर निगराणीमुळे लोकांच्या जीवनाला नरक बनवण्यात आलं होतं. या प्रकारे त्याची दहशत आणि अमानवीयता वाढतच चालली होती. लोक असहाय्य आणि मजबूर होऊन त्याच्या प्रत्येक अटी स्वीकारत होते. त्याच गावात एक इज्जतदार आणि सोज्वळ व्यक्ती होता आणि सोज्वळ व्यक्ती होता ज्याचं नाव गणपतराव होतं. तो आपल्या प्रामाणिकपणा आणि घराण्याच्या प्रतिष्ठेसाठी ओळखला जात असे. गणपतरावाच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद त्याची मुलगी मालविका होती, जी आता हळूहळू मोठी होत होती. मालविका सुंदर, सुसंस्कृत आणि तिच्या वडिलांची प्रतिमा होती. पण गणपतरावासाठी हा आनंद एक मोठी चिंता बनलेली होती. त्या गावात तो दबंग व्यक्ती आपल्या ताकद आणि क्रूरतेसाठी प्रसिद्ध होता. त्याच्याकडे इतका पैसा आणि ताकद होती की गावातील प्रत्येक व्यक्ती त्याला घाबरत असे. तो गरिबांना त्रास देण्यात आणि गावातील महिलांच्या इज्जतीशी खेळ करण्यात मागे हटत नसे. त्या दबंगाची दहशत अशी होती की पोलीस देखील त्याच्याविरुद्ध कारवाई करण्याची हिंमत करत नव्हते. गणपतराव दररोज आपल्या मुलीला बघून भीतीने थरथरत असत. त्यांना फक्त एकच चिंता होती की जर त्या दबंगाची नजर त्यांच्या मुलीवर पडली तर तो तिची इज्जत नष्ट करेल. या भीतीने त्यांची झोप उडाली होती. एक दिवस संध्याकाळी गणपतराव शांतपणे घराबाहेर बसले होते. त्यांची पत्नी सुशीला यांनी त्यांना चिंताग्रस्त पाहिलं. त्या त्यांच्याजवळ आल्या आणि विचारलं, काय झालं जी, तुम्ही इतके चिंतित का आहात? मालविका आता मोठी झाली आहे. आपल्याला तिच्या लग्नासाठी चांगलं स्थळ शोधायला हवं. तिचं वय निघून चाललं आहे आणि तिची जबाबदारी आपल्यावर आहे. गणपतराव हे ऐकताच हळूहळू रडू लागले. त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं, तुझं म्हणणं बरोबर आहे. आपली मुलगी आता मोठी झाली आहे. तिचं लग्न लावणं ही आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. पण माझी चिंता फक्त इतकीच नाही की तिचं लग्न कसं होईल. माझी खरी चिंता ही आहे की लग्नानंतर जर त्या दबंगाने तिच्या इज्जतीवर हात टाकला तर आपण काय करायचं? गणपतरावाचं हे बोलणं ऐकून त्यांच्या पत्नीचंही मन खट्टू झालं. त्यांनी दुःखी स्वरात म्हटलं, आपण गरीब आणि कमजोर माणसं त्याच्या ताकदीसमोर काहीही करू शकत नाही. जर आपण त्याचं ऐकलं नाही तर त्याने लोकांना कशा शिक्षा दिल्या आहेत हे आपण पाहिलं आहे. आपण तर त्याचे गुलाम झाल्यासारखे आहोत. गणपतराव आणि त्यांची पत्नी या चिंतेत बुडून जात असत. पोलीस ते दबंगाच्या घरी यायची, त्यांचं ऐकत असे हे लक्षात घेऊन ते खूप त्रस्त असत. हळूहळू गणपतराव आपल्या मुलीच्या लग्नाची तयारी करू लागले. जेव्हा लग्नाची तारीख ठरली तेव्हा काही दिवसांनी वरात येणार होती. तिच्या वडिलांनी वरातीसाठी खाण्यापिण्याची तयारी सुरू केली. सगळीकडे जोरदार तयारी सुरू होती. संध्याकाळी जेव्हा वरात आली तेव्हा मोठ्या आदराने वरातीचं स्वागत केलं गेलं. सकाळी जेव्हा विदाईची वेळ आली तोपर्यंत माहिती त्या दबंगाच्या कानावर पोहोचते आणि तोही संदेश पाठवतो.
भाऊ, तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न करत आहात, पण विदाई करण्यापूर्वी तिला आमच्या इथे घेऊन या. आधी एक रात्र आम्ही तिच्यासोबत राहू. ही गोष्ट जेव्हा त्या मुलीच्या वडिलांनी ऐकली तेव्हा त्यांचं काळीज थरथरलं. ते मनात विचार करू लागले, आता मी काय करू? आत्महत्या करावी का, किंवा माझ्या मुलीचं आयुष्य कायमचं संपवावं का? पण मी माझ्या डोळ्यांसमोर या मुलीला त्या दरिंद्याच्या हवाली कधीच करू शकत नाही. जर हे असंच चालू राहिलं तर मी एक दिवस एखादा चुकीचा पाऊल नक्की उचलून बसेन. तेव्हा सगळेजण त्यांना समजावू लागतात, बघा भाऊ, आपण सगळेच मजबूर आहोत, आपण काहीही करू शकत नाही. आता तुम्ही कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका. त्यावेळी त्यांच्या डोक्यात एक विचार येतो. ते लगेचच आपल्या मुलीला वधूसारख्या वेशात मोटारसायकलवर बसवून शहरात पोहोचतात. पण ते थेट पोलीस स्टेशनमध्ये जात नाहीत. ते थेट महिला डी एस पीच्या ऑफिसमध्ये जातात. महिला डी एस पी ज्या अंजली देशमुख होत्या, आपल्या कार्यासाठी खूप प्रसिद्ध होत्या. त्या आपलं काम प्रचंड निष्ठेने करत आणि समाजाचं काम अशा प्रकारे करत होत्या की जणू ते त्यांचं स्वतःचं काम आहे. त्यामुळे त्या लोकांच्या दृष्टीने खूपच आदरणीय होत्या. जेव्हा पोलीस काही काम करत नसत तेव्हा महिला डी एस पीकडे तक्रार पोहोचताच पोलीस लगेच सक्रिय होत. महिला डी एस पी इमानदारीने काम करण्यासाठी ओळखल्या जात होत्या आणि त्यांच्या मनात हे ठरलेलं होतं की त्या संपूर्ण जिल्ह्यातून गुन्हेगारीचा नामोनिशाण मिटवून टाकतील. गणपतराव जेव्हा महिला डी एस पीकडे पोहोचतात तेव्हा त्या ऑफिसमध्ये बसून अहवाल तपासत होत्या. तेव्हा त्या गणपतरावांना बघतात. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि अश्रूंचं सागर होतं. गणपतराव डी एस पी समोर गुडघ्यावर बसतात आणि हात जोडून गयावया करत म्हणतात, मॅडमजी, माझ्या मुलीची इज्जत वाचवा. आज माझ्या मुलीचं आयुष्य धोक्यात आहे. डी एस पी ज्या कठोर स्वभावासाठी ओळखल्या जात होत्या हे दृश्य बघून थक्क झाल्या. त्यांनी गंभीर आवाजात विचारलं, भाऊ, अशी कोणती गोष्ट घडली आहे की तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये येऊन गुडघ्यावर बसलात? नेमकं काय घडलं आहे? कोण तुम्हाला आणि तुमच्या मुलीला त्रास देत आहे? घाबरू नका, सगळी गोष्ट सत्य सांगा. त्यावेळी ते वडील रडत रडत म्हणाले, मॅडमजी, मी एक गरीब माणूस आहे. मी प्रामाणिकपणे माझं आयुष्य जगतो. माझी एकच मुलगी आहे, मालविका. तिचं लग्न खूप चांगल्या प्रकारे झालं आहे. वरातही व्यवस्थित आली होती आणि मी वरातीचं स्वागतही चांगल्या प्रकारे केलं. फेरेही पूर्ण झाले आहेत. लग्न पूर्णपणे झालं आहे. पण मी माझ्या मुलीची इज्जत वाचवण्यासाठी तिची इज्जत कुठेही धोक्यात जाऊ नये म्हणून तुमच्याकडे आलो आहे. कृपया मॅडमजी, या कठीण प्रसंगी आमची मदत करा. महिला डी एस पी म्हणतात, तुम्ही गोष्टी फिरवून फिरवून सांगत आहात. नेमकी सत्य परिस्थिती काय आहे ती आम्हाला सांगा. तेव्हा तो माणूस डी एस पी समोर बसून सांगू लागतो, मॅडमजी, आमच्या गावातील जो दबंग व्यक्ती आहे तो आमच्या इथे ज्या ज्या मुलींची लग्न होतात त्यांच्या विदाईपूर्वी त्यांना आपल्या हवेलीत बोलावतो. तिथे तो त्या मुलींची इज्जत लुटतो आणि त्यांच्या इज्जतीशी खेळ करतो. त्या वडिलांच्या तोंडून ही गोष्ट ऐकताच महिला डी एस पीचा संताप अनावर होतो. रागामुळे त्यांचा चेहरा लाल होतो. ते विचार करू लागतात, तुमच्यावर तो इतकं जुलम करतो, इतकी दबंगई दाखवतो आणि नगरातील लोक त्याच्या दबावाखाली वागत राहतात. कोणताही नगरवासी त्याचा विरोध का करत नाही? तेव्हा तो वडील म्हणतो, मॅडमजी, आमच्या नगरातील अनेक लोकांनी त्याचा विरोध केला, पण त्याने आपल्या माणसांना सांगून त्यांना चौकात उलटं लटकवलं. त्यांना अशी शिक्षा दिली की त्यांचं वाचणंही कठीण होऊन बसलं. डॉक्टर लोक त्यांच्यावर उपचार करणंही नाकारतात. तो दरिंदा विरोध करणाऱ्या व्यक्तीला अशी कठोर शिक्षा देत असे की इतका पॉवरफुल असूनही कोणताही सामान्य माणूस त्याचं काहीही करू शकत नव्हता. पोलीस ठाण्यातून गेले तरीही ते त्याच्याच बाजूने बोलत असत. जर कोणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली तर ठाण्यातील पोलीससुद्धा त्याच्या घरी बसत, त्याच्यासोबत जेवण करत आणि गप्पा मारून पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये परतत. कुठल्याही प्रकारे आमची तक्रार ऐकली जात नव्हती. म्हणूनच सर्वजण शांत राहून आपापल्या मुलींचं लग्न लावून देत आणि विदाईपूर्वी त्या मुलीला त्याच्या घरी पाठवत. त्यानंतरच तो विदाई होऊ देत असे. जेव्हा त्या वडिलांच्या तोंडून महिला डी एस पी या गोष्टी ऐकतात तेव्हा त्या त्यांना आश्वासन देतात, भाऊ, तुम्ही चिंता करू नका, मी तुमची पूर्णपणे मदत करेन. तुमची मुलगी इथेच ठेवा आणि तिचा नवरीचा वेश मला द्या, मी नवरी बनून त्याच्याकडे जाईन. महिला डी एस पी लगेच पोलीस स्टेशनमध्ये फोन करतात. फोनवर पोलीस स्टेशनमधील पोलीस म्हणतात, मॅडमजी, तो खूप मोठा पॉवरफुल माणूस आहे आणि त्याच्यामागे राजकारण्यांचंही पाठबळ आहे, त्यामुळे पोलीस त्याचं काहीही करू शकत नाहीत. तुम्हीसुद्धा तिथे गेलात तर खूप काळजीपूर्वक कारवाई करा, नाहीतर काहीही घटना घडू शकते. त्याचं नेटवर्क खूप मोठं आहे आणि खूप पसरलेलं आहे, त्यामुळे कोणीही त्याला थेट सामोरं जाऊ शकत नाही. पोलीस स्टेशनमधील पोलिसांच्या या गोष्टी ऐकल्यानंतर महिला डी एस पी त्यांना चांगलंच झापतात आणि म्हणतात, तुम्ही सगळ्या पोलिसांनी बुडून मरावं, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही पोलीस प्रशासनात असूनसुद्धा भाड्यासारख्या गोष्टी करत आहात. लोक अशा गोष्टीसाठी पोलिसांकडे येतात, पण जर पोलीसच अशा गोष्टी करतील तर लोक कुठे जातील? महिला डी एस पी पोलीस स्टेशनमधील पूर्ण स्टाफला चांगलंच ओरडतात आणि ठाणेदाराला फोन करून सांगतात, तुमच्याकडे जितकी फोर्स आहे ती लगेच सिव्हिल ड्रेसमध्ये तयार करा. त्यासोबतच त्या इतर अनेक पोलीस स्टेशनला फोन करून आदेश देतात, लगेच पोलीस फोर्स घेऊन त्या गावात पोहोचा आणि गावाला चारही बाजूंना घेरून टाका.
महिला डी एस पीचा फोन पोहोचताच पाच ठिकाणाहून पोलीस त्या गावात पोहोचतात. काही पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये महिला डी एस पीसोबत जातात. महिला डी एस पी नवरीचा वेश परिधान करतात आणि नवरी बनून त्या माणसाच्या घरी पोहोचतात. तो माणूस त्यांना विचारतो, हे सांगा, तुम्हाला घ्यायला कोणी येणार आहे का की तुम्हाला स्वतःच तिथे जावं लागेल? त्यावर ते वडील म्हणतात, मॅडमजी, तुम्हाला स्वतःच तिथे जावं लागेल. तो कोणाच्याही घरी येत नाही, फक्त सूचना पाठवतो. सूचना तर आमच्याकडे सकाळीच पोहोचली होती. जर तिसऱ्यांदा मुलगी त्याच्या घरी पाठवली नाही तर तो काहीही करू शकतो, इथे येऊन दहशत माजवेल. त्यावर त्या म्हणतात, ठीक आहे, मला त्याच्याकडे घेऊन चला. महिला डी एस पी नवरीच्या वेशात त्या माणसाकडे जातात. त्या मुलीचे वडील महिला डी एस पीला नवरी बनवून बादशाह माणसाच्या घरात घेऊन जातात. दारावर पोहोचून आवाज देतात, हे सरकार, आज मी तुमच्या दारावर माझ्या मुलीला घेऊन आलो आहे. हे ऐकल्यावर तो माणूस बाहेर येतो आणि म्हणतो, तू खूप मोठा बदमाश झालास. मी दोन सूचना पाठवल्या होत्या. पहिल्या सूचनेवरच लोक आपली मुलगी इथे सोडतात आणि तुला दोन सूचना मिळूनही तू मला दुर्लक्षित केलंस. त्यावर वडील म्हणतात, सरकार, मला माफ करा, माझ्याकडे खूप काम होतं. घरात काम करणारा फक्त मीच आहे. कोणीही माझी मदत करत नव्हतं, त्यामुळे उशीर झाला. मला वाटलं सगळं काम आटपून मगच तुमच्याकडे येईन. त्यावर तो म्हणतो, चल या मुलीला आता आत पाठवू. तो व्यक्ती म्हणतो, मॅडमजी तुम्ही आत जा. त्या व्यक्तीच्या सांगण्यावर मॅडम आत जातात. आत जाऊन त्या बघतात की त्या दबंग व्यक्तीच्या खोलीत अनेक बाटल्या ठेवलेल्या आहेत. तिथे त्याचे हत्यार आणि बाकी बंदुका सगळीकडे टांगलेल्या आहेत. त्याने संपूर्ण खोली अस्ताव्यस्त करून ठेवली आहे. नंतर तो दबंग व्यक्ती मॅडमला म्हणतो, या बेडवर जाऊन तू झोप. त्या दबंग व्यक्तीचं बोलणं ऐकून मॅडम डी एस पी तिथेच बसतात. त्यानंतर तो व्यक्ती स्वतःचे कपडे काढून मॅडम डी एस पीजवळ येतो. पण त्याला हे माहीत नव्हतं की ही महिला एक डी एस पी आहे. त्याला वाटत होतं की ती त्या गावातलीच एखादी मुलगी आहे. जसा तो दबंग व्यक्ती नवरीचा घुंगट काढण्यासाठी हात पुढे करतो, महिला डी एस पी लगेच त्याचा हात पकडतात आणि त्याला दोन कानाखाली मारतात. त्यानंतर ते त्यांची बंदूक काढून त्याला धमकावत म्हणतात, जर तू जरासुद्धा हुशारी दाखवलीस तर माझी बंदूक तुझ्या डोक्यात गोळी घालून तुला संपवेल. आज तुझी सगळी हेकडी संपेल. तू या गावातील लोकांवर खूप जुलूम केले आहेस. ना जाणे किती मुलींना तू तुझ्या हवसचा शिकार बनवला आहेस. आता तुझं लग्न त्या जेलमध्ये होईल जिथे तुझ्यासारखे हजारो कैदी बंद आहेत. हे ऐकून दबंग व्यक्ती समजावतो आणि म्हणतो, मॅडम, आज तुम्ही चुकीच्या माणसासोबत पंगा घेतला आहे. तुम्हाला माहीत नाही की माझी खूप मोठी ताकद आहे. कोणतंही प्रशासन माझं काहीही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही मला सोडून द्या आणि जर तुम्हाला तुमचं भलं हवं असेल तर इथून लगेच निघून जा.
तेव्हा मॅडम डी एस पी म्हणतात, आता तुला समजेलच की कुणाचं भलं होतं आणि कोणाचं नाही. महिला डी एस पी लगेच डी एम साहेबांना फोन करतात आणि एस पी साहेबांशीही संपर्क साधतात. त्या त्यांना सांगतात की त्या दबंग व्यक्तीकडून किती आपत्तीजनक गोष्टी सापडल्या आहेत. डी एम साहेब आणि एस पी साहेब लगेच त्या गावात पोहोचतात. यानंतर डी एम साहेब त्यांच्या संपूर्ण फोर्सला बोलवण्याचा आदेश देतात. त्याचवेळी एस पी साहेबसुद्धा पोलीस फोर्सला कारवाईसाठी सूचना देतात. त्या दबंग व्यक्तीचे जेवढे साथीदार आणि गुंड होते त्यांना पोलीस अटक करतात. महिला डी एस पी त्या दबंग व्यक्तीलाही अटक करतात. पोलिसांची संपूर्ण फोर्स गावाला चारही बाजूंनी घेरते. आता नगरात सगळीकडे पोलिसांचे हुटर वाजत होते. त्या दबंग व्यक्तीचं घर आणि मालमत्तेला पाडण्याचा आदेश कोर्टाकडून घेतला जातो. डी एम साहेब आणि एस पी साहेब जे सी बीच्या मदतीने त्याचं घर आणि मालमत्ता उद्ध्वस्त करतात. या प्रकारे त्या दबंग व्यक्तीचं गावातून नामोनिशान मिटवलं जातं. या कथेचा शेवट इथे होतो. आमचं उद्दिष्ट ही कथा सांगण्यामागे कोणाच्या भावना दुखावणं किंवा कोणाला त्रास देणं हा नाही, तर या कथांच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला जागरूक करायचं आहे आणि हे दाखवायचं आहे की जुन्या काळात समाजात कशा प्रकारची परिस्थिती असायची. या कथांमध्ये तुम्ही नेहमीच पाहिलं असेल की दबंग आणि प्रभावशाली लोक त्यांच्या अधिकारांचा कसा दुरुपयोग करत असत. पण समाजात समानता आणि न्याय मिळवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक कथा आपल्याला काही ना काही शिकवते. ही कथा आपल्याला शिकवते की समाजात कोणत्याही चुकीच्या शक्तीचा विरोध करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.